पालघरमध्ये खळबळजनक घटना. पालघरमध्ये भाजपाने लावलेले बॅनर फाडण्यात आले आहे. एक महिला बॅनर फाडताना दिसत आहे. सीसीटीव्हीमध्ये हे दृश्य कैद झाले असून अनोळखी महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आल्याचे समजत आहे. आपण पाहू शकता, एक स्कूटीवरून आलेली महिला आणि बॅनर फाडून पुन्हा स्कूटीवरून निघून गेली. महिलेने कोणत्या कारणासाठी बॅनर फाडले हे अद्याप कळू शकलेले नाही. भाजपचे नव्याने नियुक्त झालेले जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांच्या अभिनंदनाचे लावलेले बॅनर एका महिलेने फाडले. ही घटना पालघर शहरातील मुख्य चौकात घडली असून महिलेने बॅनर का फाडले याचे अद्याप कारण स्पष्ट झालेले नाही. या प्रकरणी भाजपा कार्यकर्त्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटली असून पोलिसांनी याची दखल घेतली आहे. महिलेने बॅनर का फाडले, कोणत्या रागातून फाडले हे मात्र कळू शकले नाही. तपासानंतरच सत्य परिस्थिती समोर येईल. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.